नमस्कार. आपले जी.ए. चॅनेलवर आपणा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. पॉप्युलर प्रकाशन मुंबई यांच्या सांजशकुन या जीएंच्या कथांच्या संग्रहातील दिक्षा ही कथा आता मी वाचणार आहे. कथा 4 भागात आहे. वाचन आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. मी दिलीप फडके आता कथा वाचणार आहे, दिक्षा भाग 1. डोंगराची चढण चढून तो वर सरकला व तेथे असलेल्या सपाट जागेवरील एका झाडाखाली त्यांनी हताशपणाने अंग टाकलं. त्याचं अंग काट्याकुट्यांनी ओरबाडलं होतं. उघड्या पावलांनी चावऱ्या खडकावर सतत चालल्यामुळे त्यातून फुटलेल्या रेषांमधून रक्त ठिपकत होतं. पण त्याला अत्यंत असह्य होत होती ती आतडी जाळत जाणारी भुकेची आग. गेल्या काही दिवसात ती तृप्तपणे भागवणारं असं त्याला काहीच मिळालं नव्हतं. तो पडल्या पडल्याच वखवखलेल्या डोळ्यांनी इकडे तिकडे आशेनं पाहत होता. त्यानं श्रांतपणे डाव्या बाजूला अंग वळवलं आणि विलक्षण धक्का बसल्याप्रमाणे तो त्या दुबळ्या क्षणीही एकदम उठून ताठ बसला. त्याचा स्वतःच्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. भुकेच्या वर्चस्वामुळेच आपणाला हे दृश्य दिसतंय असंही त्याला एकदा वाटलं. तो हताश झाला. समोर एक झरा थंड झुळझुळीनं वाहत होता आणि काही अंतरावर डोह होऊन काठच्या लाल भडक वृक्षाचं प्रतिबिंबही दाखवत होता. जवळच एका सपाट खडखडीत खडकाच्या वेदीवर मोठ्या पत्रद्रोणात विविध तऱ्हेची रसरशीत फळं ठेवलेली होती. भोवताली अनेक अन्नपात्रांशेजारी सुबक आकाराच्या सुरया होत्या आणि या साऱ्यांना अलंकाराप्रमाणे शोभवणारी एक नवयौवना तेथे मदालस डोळ्यांनी सुखासीन आकृतीत विसावली होती. तिच्या शरीराला तारुण्याचा मादक उभार होता आणि डोळ्यात घनदाट सावळे इंद्रजाल होते. तिच्या किंचित हालचालीनंही धुंद वीज चमकल्यासारखी वाटे आणि नादमय दवबिंदूंचा शिडकावा व्हावा त्याप्रमाणे पैंजणांचा कोमल ध्वनी निर्माण होत असे.
प्रथम त्याचा विश्वास बसला नाही, पण फळांचे रंगच इतके मोहक होते, नवयौवनेच्या डोळ्यातील मखमली आवाहनच इतके उत्कट होते की त्याला आपल्या जागी आता राहावे ना. तो टळमळीत पावलांनी आवेगाने धावत गेला आणि अधीर बोटे पसरून त्याने द्राक्षांचा एक घोस तोंडात कोंबला. त्याला पाहताच तरुणीच्या डोळ्यात आकस्मिक भय दिसलं आणि ती पैंजण थरकवत दोन पावलं एकदम मागं सरकली. तोच तोच भोवतालच्या गर्द झाडीत कोलाहल झाला आणि हातात भीषण शस्त्र घेतलेले अनेक काळे उग्र गिरिजन संतापाने बाहेर आले. त्यांनी त्याच्यावर अनेक प्रहार केले. दोघांनी तर त्याचा अर्धमृत देह उचलला आणि दिला दूर फेकून. त्यातील एक जण त्वेषाने म्हणाला, अरे व्याघ्र देवतेसाठी ठेवलेला हा पवित्र नैवेद्य विटाळणाऱ्याला आम्ही मृत्यूदंडच देतो, परंतु तू एक क्षुद्र परकायस, तुझ्या मलिन रक्ताचा आम्हाला स्पर्शही नकोय आणि म्हणूनच तुला ते घोर शासन आम्ही देत नाही आहोत. आता चालता हो इथून आणि पुन्हा मागे येऊ नकोस, नाहीतर मात्र तुझ्या शरीराचे सहस्र खंड होतील. ते गिरिजन पुन्हा झाडीत नाहीसे झाल्यानंतर तो बराच वेळ निश्चेष्ट पडून होता. तो झरा, त्याचा शीतल डोह बऱ्याच अंतरावर खाली राहिला होता आणि त्या शेजारी उभी असलेली प्रमदा जलपुष्पाच्या कलिकेसारखी दिसत होती. ठिकठिकाणी जळतं रक्त फुटलेलं शरीर ओढत तो खडकाळ चढणीवर चढू लागला. प्रत्येक हालचालीबरोबर त्याचा प्राण बाणाच्या दोरीप्रमाणे ताणत श्वासासाठी तो थांबला की क्षणभर सैलावत होता. अद्याप किती जायचंय हे पाहण्यासाठी त्यांनी आपले निर्जीव डोळे वर केले तेव्हा त्याला ती व्याघ्राची विशाल श्वेतमूर्ती प्रथमच दिसली. जणू विक्राळ जबडा उघडून खाली पाहत असल्याप्रमाणे ती आकृती शिखराच्या एका बाजूला होती आणि तिच्या अंगावरील पट्टे निद्रिस्त नागाप्रमाणे वाटत होते. पहिल्या विलक्षण भयाचा परिणाम ओसरल्यानंतर त्याला फार आतताई समाधान वाटलं. मृत्यूनं हे रुद्र स्वरूप घेतलंय खरं, पण त्यामुळे निदान हे अग्निफुलं जळत असलेलं निर्मल शरीर आता नष्ट होऊन मुक्तता तरी मिळेल.
असंही त्याला एकदा वाटून गेलं. आणि या विचाराने आपली वेदना त्याला तात्पुरती तरी सुसह्य झाली. पण तो जसा त्या व्याघ्र आकृतीकडे सरकू लागला तशी ती जास्तच महान होत गेली. तो अगदी जवळ आला तेव्हा ती हिमालयातच कोरल्याप्रमाणे भव्य स्थिर झाली आणि त्याच्याकडे गोठलेल्या डोहासारख्या डोळ्यांनी पाहू लागली. नमस्कार.